नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचे आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे, तो म्हणजे असा आहे, बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे. त्यापैकी सहा ते सात आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. सीआयडीची त्या ठिकाणी अधिकारी सगळे काम करतायत, समिती सुद्धा नियुक्त झालेली आहे, न्यायालयीन समिती त्या ठिकाणी काम करते. परंतु हे सगळं जरी असलं तर आज चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दिवस झालेत हत्या होऊन, यातला एक आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. आता मला सांगा, महाराष्ट्रासारख्या एवढ्या मोठ्या राज्यामध्ये पोलीस यंत्रणा अत्यंत सक्षम आहे, नेटवरती काम चाललेलं आहे, ए आयचा सुद्धा वापर या ठिकाणी करण्याचं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. परंतु आम्ही या पद्धतीनं सगळे आरोपी ताब्यात घेऊ, त्यांच्यावर योग्य कडक शासन करू, असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. परंतु शासनाचं आणि गृह मंत्रालयाचं, गृह विभागाचं हे अपयश आहे असे सगळीकडे महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. कारण वाल्मिक कराड हा स्वतः हजर झालेला आहे, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाहीये. विष्णू चाटे हा बाहेर फरार म्हणून सांगितलं गेलं, तो बीड जिल्ह्याच्याच बाउंड्रीवर त्या ठिकाणी आढळून आला, तो सापडलेला आहे. सुदर्शन घुले आणि आंधळे हा नंतर पुन्हा त्या ठिकाणी पोलिसांना या ठिकाणी मिळून आलेला आहे. ह्या सगळ्या घटना पाहिल्या तर यामधला कृष्णा आंधळे ह्या अद्याप सुद्धा फरार आहे. इतके दिवस पोलिसांना हा आरोपी का सापडला जात नाही याविषयी शंका यामध्ये आता निर्माण व्हायला लागलेली आहे. बीड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर, हे पहिल्यापासून सांगतायत सगळे आरोपी अटक झाले, कृष्णा आंधळे अटक का होत नाही याचं कारण याची हत्या झालेली असावी किंवा याला कुणीतरी संपवलेलं असावं असा डाऊट, अशी शंका ही आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केलेली आहे. आपल्याला आठवत असेल की अंजलीताई दमानिया यांना एक फोन आला होता आणि हे फोनमध्ये असं त्यांना सांगण्यात आलं होतं, एक मेसेजही त्यांना आला होता आणि त्यांना असं सांगितलं होतं की हे जे आरोपी आहेत कृष्णा आंधळे आणि त्याच्यासोबतचे दोन, ह्या तीन आरोपींची कदाचित हत्या झालेली असावी आणि महाराष्ट्र कर्नाटकच्या बाउंड्रीवर इथं दोन तीन प्रेत पडल्याची माहिती आम्हाला मिळते, तुम्ही पोलिसांना हे कळवा. ही माहिती मिळाल्यानंतर अंजलीताई दमानिया यांनी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जे की नव्याने नियुक्त झाले होते नवनीत कावत यांना त्या ठिकाणी फोनवर ही माहिती दिली, मेसेज टाकून दिली की मला असा मेसेज आलाय की यातले फरार आरोपी यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त करणारा मला मेसेज आलाय, हा मेसेज मी तुम्हाला पाठवते, याची खात्री तुम्ही करा, असं अंजलीताई दमानिया म्हणल्या होत्या. अंजलीताई दमानिया या तिघांची हत्या झाली असं म्हटल्या नव्हत्या, मला मेसेज असा आलाय, हे मेसेज मी तुम्हाला पाठवते, तुम्ही खात्री करा, असं त्या बोलल्या होत्या. मात्र अंजलीताई दमानिया यांच्या विरोधात सुद्धा सत्ताधाऱ्यातले काही लोक बोलले होते की अंजलीताई दमानिया काही हवेत बोलतात, त्या हत्या झाल्या असं त्यांनी सांगितलं पण तसं झालं नाही वगैरे वगैरे, पण आपल्याला चांगलं माहिती त्या तसं बोलल्या नव्हत्या. ही माहिती समोर आल्यानंतर यातले दोन आरोपी सुदर्शन घुले आणि केदार हे दोघंही पोलिसांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. मात्र कृष्णा आंधळे हा ताब्यात आला नाही, तो पोलिसांना सापडला नाही, अशी चर्चा अशी माहिती आता आहे.
आता विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्टपणे सांगितलंय की माझ्या माहितीप्रमाणे कृष्णा आंधळे हा जो फरार आहे याची हत्या करण्यात आलेली आहे, त्याचा खून झालेला असावा असा स्पष्ट शंका आणि आरोप हा जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांच्या समोर केलेला आहे. आता बघा, जितेंद्र आव्हाड सांगतायत की कृष्णा आंधळेची हत्या झालेली असू शकते, त्याचा खून झाला असावा असा मला संशय आहे, कारण तो अद्याप का सापडत नाही. संदीप क्षीरसागरही तसंच बोलतायत की त्याच्या हत्या झाल्याची शंका मला येते, कारण तो आता पुन्हा पोलिसांना मिळणारच नाही असंही ते बोलतायत. बजरंग सोनवणे जे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार आहेत ते सुद्धा कृष्णा आंधळेच्या अटकेविषयी शंका उपस्थित करतायत. अंजली दमानिया शंका उपस्थित करतायत. मध्यंतरी तो कुंभमेळ्यामध्ये असावा असा सुद्धा संशय त्या ठिकाणी घेतला गेला, तो गुजरातला गेला असाही शंका घेतली गेली. यापूर्वी ज्यावेळेस तो फरार होता तो नेपाळला गेला होता, त्यामुळे आताही तो तिथं असेल अशी शंका उपस्थित केली गेली. परंतु आता जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर हे स्पष्टपणे बोलतायत की तो पोलिसांना आता सापडणार नाही, कदाचित त्याची हत्या झाली, त्याचा मर्डर करण्यात आलेला आहे. पण भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत सुरेश धस हे धनंजय मुंडेंवर आरोप करतायत, वाल्मिकरांवर वेगवेगळे आरोप करतायत, या आरोपींना फाशी देण्यापर्यंत ते सगळं बोलतायत. आरोपी किती नीच प्रवृत्तीचे होते असंही ते बोलतायत. पण कृष्णा आंधळे याची हत्या झालेली असू शकते, त्याचा खून झालेला असू शकतो, हा विषय ज्यावेळेस त्यांच्या समोर येतो त्यावेळेस ते स्पष्टपणे नाकारतायत, असं काहीही झालं नाही. ते काही म्हणू द्या, कृष्णा आंधळे हा आईवडिलांना सुद्धा जुमानत नाही, त्यांच्याविषयी सुद्धा त्याच्या मनामध्ये प्रेम भावना नाही. यापूर्वी सुद्धा तो फरार झालेला आहे, अनेक दिवस तो बाहेर राहण्याची त्याला सवय आणि कृष्णा आंधळे एक प्यादे, तो कुठं जाणार आहे, पोलीस त्याला कधीही पकडतील, तो कधीही येईल असं सुरेश धस सातत्यानं सांगतायत. तर लक्षात घ्या, सुरेश धस आमदार भारतीय जनता पार्टीचे, ज्यांनी वाल्मिक कराडांनी या आरोपींविषयी सगळे पुरावे बाहेर काढलेत, आरोप केलेत आणि धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा खंडणीचा आरोप त्यांनी केलेला आहे, कारण त्यांच्याच निवासस्थानी खंडणीची बैठक झाली असं थेटपणे ते बोललेले आहेत. मग असं बोलणारे सुरेश धस हे एकही वेळेस असं म्हणत नाही की जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी जी शंका उपस्थित केली आहे की कृष्णा आंधळे याची हत्या किंवा खून झालेली असू शकते, कदाचित मला सुद्धा आता तसं वाटतंय असं सुरेश धस म्हणतच नाही. ते अजूनही म्हणतायत की तो फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेतील, आज ना उद्या तो पकडला जाईल. याच्यातून एक संशय निर्माण होतोय, माझ्या मनात शंका येते. काही राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्यासोबत मी ज्यावेळी चर्चा करतो, पोलीस प्रशासनातले काही अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांच्याशी मी ज्यावेळी चर्चा करतो त्यावेळेस या चर्चेतून एक शंका निर्माण होते.
वाल्मिक कराड आणि त्यांच्या सोबत असलेले जे आरोपी आहेत हे पकडले गेलेत, यांच्यावर दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेले आहे. यांनी संतोष देशमुखची हत्या केली, त्याचे फोटो सुद्धा व्हायरल करण्यात आलेले. कशा कशा पद्धतीनं कॉल झाले, कशा पद्धतीने ही घटना पूर्ण त्या ठिकाणी घडून आणली गेली, कोणी कोणाला फोन लावले, कशामुळे हे सगळं घडलं, हे सगळं चव्हाट्यावर आलेले आहे, सगळं सगळ्यांच्या लक्षात आलेले आहे. मग यामध्ये कृष्णा आंधळे हा कुठे आहे हे मात्र याच्या संदर्भात आलेलं नाही. या दोषारोप पत्रामध्ये कृष्णा आंधळेची नेमकी यामध्ये काय भूमिका होती हे सुद्धा चर्चेत आलेलं नाहीये. पण एक गोष्ट लक्षात आली आहे की कशाच्या आधारावर हे कलम लावण्यात आले, कशाच्या आधारावर यांच्यावर गुन्हा दाखल केला, कशाच्या आधारावर दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली, यामध्ये काही आरोपी गुप्त साक्ष घेण्यात आलेली आहे. गुप्त साक्षीदाराच्या साक्षीवरून हे गुन्हे दाखल करण्यात आलेत आणि हे दोषारोप पत्र या ठिकाणी दाखल करण्यात आलेले असं पोलीस विभागाकडून सांगण्यात आलंय. असं आमदार सुरेश धस हे सुद्धा बोलताना बोललेले, माध्यमांसमोर सुद्धा आपल्या आलेले की काही गुप्त साक्षीदारांनी दिलेल्या साक्षीवरून हे या ठिकाणी निष्पन्न होतंय आणि त्यामुळं हे दोषारोप पत्र न्यायालयात दाखल करण्यात आलेले. आता प्रश्न असा आहे, मनामध्ये शंका येते, कृष्णा आंधळे सापडत नाहीये, याचा अर्थ कृष्णा आंधळे हा गुप्त साक्षीदार तर नाही. हा जर माफीचा साक्षीदार केला आणि तो गुप्त पद्धतीने साक्षी देऊन जर सगळ्या घटना पोलिसांना सांगत असेल, त्यानंतरच हे सगळे पुरावे या त्यानंतरच या घटना सगळ्या उघड्या येत आहेत, त्यामुळं हा जो काही गुप्त साक्षीदार असेल तर यामध्ये कृष्णा आंधळे हा तर माफीचा आणि गुप्त साक्षीदार नसेल का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. दोनच घटना आहेत. एक तर कृष्णा आंधळे एवढी पोलीस यंत्रणा सज्ज असताना का सापडत नाही, एक कारण. एक तर त्याला जाणीवपूर्वक दूर ठेवलंय का, किंवा पोलीस विभागाच्या सात आठ टीम महाराष्ट्रामध्ये फिरत होत्या, एवढं पोलीस प्रशासन निष्क्रिय झालंय का की त्यांना साधा कृष्णा आंधळे सारखा प्यादा सापडत नाही? असं तर होऊच शकत नाही, कारण तो जगतोय, तो खातोय, पितोय, कुठंतरी राहतोय, कुणाच्या तरी संपर्कात येतोय आणि एवढी मोठी महाराष्ट्रातली टीम सगळी काम करत असताना तो सापडत नाही. याचा अर्थ एकच, एक तर त्याची हत्या किंवा खून झालेला असावा म्हणून तो सापडत नसावा, आणि जर तसं झालं नसेल तर कदाचित तो पोलिसांना कुठेही हे माहीत असावं, पोलिसांनी त्याला ताब्यातही घेतलेलं असावं किंवा त्याला चांगल्या ठिकाणी ठेवून त्याच्याकडून माहिती घेत असावी, अशी सुद्धा शंका यामध्ये येते. किंवा पोलिसांनी त्याला माफीचा साक्षीदार म्हणून गुप्त साक्षी देण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा वापर केलाय का, किंवा त्याला त्याचा सहभाग त्या ठिकाणी घेतलाय का, त्याची मदत घेतली का, अशी सुद्धा शंका या ठिकाणी निर्माण होते आणि त्याला कारणीभूत ठरतायत जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर. हत्या किंवा खून हा कृष्णा आंधळेचा झालेला असू शकतो अशी शंका उपस्थित करत असताना मात्र सत्ताधारी असलेले भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस जे या प्रकरणात पहिल्या दिवसापासून बोलतायत ते मात्र कृष्णा आंधळे याची हत्या बित्या काही नाही, तो साधा प्यादा आहे, तो पोलीस त्याला कधीही पकडतील असं सांगतायत.
म्हणजेच याचा अर्थ असा निघतोय की कृष्णा आंधळे एकतर हत्या झाली असावी किंवा त्याचा मर्डर झाला असावा किंवा तो माफीचा गुप्त साक्षीदार झाला असावा. ही चर्चा, ही शंका या ठिकाणी माझ्या मनामध्ये निर्माण होतीये. खरं काय खोटं काय हे जोपर्यंत पोलीस स्वतः बोलत नाहीत, सांगत नाहीत किंवा कृष्णा आंधळे स्वतः पोलिसांच्या समक्ष सा समोर येत नाही किंवा त्याला अटक केली जात नाही तोपर्यंत हे प्रश्न असेच चर्चेले जातील आणि ह्या प्रश्नाचं गांभीर्य हे वाढतच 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 जाणार आहे. कारण कृष्णा आंधळे हा जर बाहेर राहिला तर तो पुरावे नष्ट करेल ही भीती Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सुद्धा व्यक्त केली. manoj jarange patil हे सातत्यानं सांगतायत सगळे आरोपी पकडले, कृष्णा आंधळेला का नाही पकडलं? कारण तो पुरावे नष्ट करू शकतो, तो आहे की नाही ही सुद्धा शंका मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. आणि त्यामुळे हे दोन प्रश्न जे उपस्थित होतात ते माझ्याही मनाला प्रश्न पडलेत, म्हणून मी तुमच्यासमोर या ठिकाणी ते प्रश्न व्यक्त केले. तुम्हाला काय वाटतंय, कृष्णा आंधळे जो फरार आहे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दिवसापासून, त्याची हत्या झाली असेल का? त्याचा मर्डर झाला असेल का? तो कोणी केला असेल? आणि जर असं नसेल तर तो माफीचा गुप्त साक्षीदार या घटनेत पोलिसांनी केला असेल का? का कृष्णा आंधळे हा खरंच भूमिगत होऊन त्या ठिकाणी दडून बसला असेल? तुम्हाला काय वाटतंय? तात्काळ तुमचं उत्तर द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती संपूर्ण महाराष्ट्रातून आहे, कानाकोपऱ्यातून आहे, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची आहे. मित्रांनो, जाता जाता विनंती करेल, D S news हे जनजागृतीसाठी सत्य घटना रोखठोक आणि परखडपणे प्रेक्षकांसमोर आणते, तुमच्यासमोर आणते. अशा पद्धतीच्या माहिती आणि घटना जर पुन्हा पुन्हा तुम्हाला पाहायच्या असतील तर आपण गोदी मीडियाला बाजूला ठेवून D S news सारख्या माध्यमाला आपण स्वीकारलं पाहिजे. हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डी एस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.